मनोज पाटील जरांगे तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
आणि 100% भोकरदन तालुका असेल, भोकरदन शहर असेल, राजूर सुद्धा असेल, 100% बंद करून मनोज पाटील जे प्रेम लोकांनी दाखवलं, सकल भोकरदन मराठा समाज या तालुक्याच्या वतीनं आम्ही सर्व जाती धर्मांच्या कोर्टाचा गॅजेट लागू करावा आणि वाशीमध्ये जी अधिसूचना दिलेली आहे आम्हाला तिचा अध्यादेश काढण्यात यावा. आणि मराठा समाजाच्या वेळोवेळी मोर्चे आणि आंदोलनं झाले, ते आंदोलनं झाले या सर्वांचं जे मराठा समाजावर खोटे गुन्हे दाखल झालेले ते सर्व गुन्हे वापस घ्यावा अशी आपल्याला मी शासनाकडे विनंती करतो. स्वर्णाताई आपल्याला पोलीस निरीक्षक साहेब यांना निवेदन देतील आणि धनंजय गिरणारे हे तहसीलदार बनकर साहेब यांना निवेदन देतील आणि आमची मागणी आपण सरकारकडे पाठवू. आरक्षण आमच्या हक्काचं, कोण म्हणता देत नाही. एक मराठा धनंजय दिसणार नाही.
आज सर्व सकल मराठा बांधवांनी जे आंदोलन केलेलं आहे त्यांच्या सर्व मागण्या आणि निवेदन आम्ही आज माननीय जिल्हाधिकारी यांच्या मार्फत शासनाला तत्काळ सादर करू आणि सर्व मराठा बांधवांना आज ज्यांनी या प्रकारे इथे शांतता राखली त्या तशाच पद्धतीने पुढे प्रशासनाला सहकार्य करावं अशी मी विनंती करतो. धन्यवाद.
सरकार प्रत्येक वेळी रंडीचे डाव खेळत आहे. प्रत्येक वेळी उठलं की एका भूताला बसवतं, प्रत्येक वेळी उठलं की एका भूताला बसवतं. सरकारने हे रंडीचे डाव थांबवाय, कारण सरकार कोणते रंडीचे डाव खेळतात हे आम्हाला सामान्य मराठ्यांना माहिती आहे. संभाजीनगरचं उदाहरण असो, नाहीतर मग कोणता हाके का फाके असो किंवा कोणी असो, तो इवन तो कोणी असो वडापाववाला, या लोकांना बसवणारं हे सरकारच आहे. त्यांना मराठा आरक्षणवरचा विषय भरकटायचा आहे म्हणून ते अशा प्रकारे भूमिका घेत आहे सरकार. पण पुढची समाजाची भूमिका ही असणार आहे, जर विधानसभेच्या आधी तुम्ही निर्णय लावला नाही तर आमच्यातलेच एखादा गरीब मराठा बांधव उभा करून आम्ही त्याला निवडून आणू आणि तुम्ही सत्ताधारी आणि राज्यकर्ते आम्ही घरी बसवल्याशिवाय तुम्हाला राहणार नाही याची तुम्ही चिंता करायला हवी.
एक मराठा छत्रपती शिवाजी.
सरकार अजून सुद्धा मनावर घेत नाहीये. सरकारला वाटतं की मराठे काही करू शकत नाही. अहो मुख्यमंत्री साहेब, थोडी लाज बाळगा. तुम्ही वाशीला छत्रपती शिवाजी महाराजांची शपथ घेऊन सांगितलं होतं की मराठा आरक्षण विषय मी मार्गी लावणार. थोडीशी लाज बाळगलेली असाल तर आता तरी मराठा आरक्षण विषय मार्गी लावा, अन्यथा तुम्हाला घरी बसवायला, तुमच्या सत्ताधाऱ्यांना घरी बसवायला आणि विरोधकांना घरी बसवायला आम्हाला क्षणाचाही विलंब लागणार नाही.
काल आज जालना जिल्हा बंदमध्ये आपण सर्व मराठा सेवकांनी सहभाग घेतला, त्यासोबत भोकरदन शहरातील सर्व व्यापारी बांधव यामध्ये सहभागी झाले आणि उत्स्फूर्त असा प्रतिसाद दिला. खरं म्हणजे हे सरकार, मग याच्यामध्ये महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे असतील, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री अजितदादा पवार, खरं म्हणजे ह्या लोकांनी मराठा समाजाला झुलवत ठेवण्याचं काम चालवलेलं आहे. त्यांनी अगोदर 15 दिवस मागितले होते, आपण 15 दिवस दिले, त्यांनी सांगितलं 1 महिना वेळ लागणार आहे. एका महिन्याचा सोडून 1 वर्ष झालं, परंतु ह्या हरामखोरांनी आपल्याला आतापर्यंत आरक्षण दिलेलं नाही. खरं म्हणजे मराठा समाजाला झुलवत ठेवण्याचं आणि मराठा समाजाचा अपमान करण्याचं काम ह्या लोकांनी केलेलं आहे. यापूर्वी आपण एक त्यांची जे पत्रकार परिषद ऐकली होती, त्यांनी सांगितलं होतं की आपल्याला काय बोलून मोकळं व्हायचं. मराठा समाज लोकसभेमध्ये तुम्हाला कोलून मोकळा झालेला आहे. आता विधानसभेच्या अगोदर तुम्ही सुधारणा करा. जर विधानसभेच्या आत या सरकारनं मनोजदादा जरांगे यांच्या भूमिकेची दखल घेतली नाही तर निश्चितपणे येत्या विधानसभेमध्ये या सरकारला याची किंमत चुकवावी लागणार आहे. त्याच्यामुळं आम्ही खरं म्हणजे ओबीसी बांधवांमध्ये आणि मराठा बांधवांमध्ये भांडणं लावण्याचं काम हे सरकार करते. आता जे एक पुरस्कृत आंदोलन सरकार पुरस्कृत वडीगोद्रीला चालू आहे, हे सरकारचं पुरस्कृत आंदोलन आहे, हे देवेंद्र फडणवीसांचं पुरस्कृत आंदोलन आहे. ते मी याच्यामुळं सांगतोय कारण तिथं जी काल मारहाण झाली होती, तर मारहाण ज्यावेळेस झाली त्याच्यामध्ये जे नावं आले ते धनगर समाजाच्या कार्यकर्त्यांचे आले. धनगर समाजाची मागणी काय? धनगर समाजाची मागणी ही आहे की आम्हाला STमध्ये आरक्षण मिळालं पाहिजे. आणि मग तुमचं खरं आंदोलन कुठं चालू आहे तर ते पंढरपूरला चालू आहे. ते म्हणतायत की STमध्ये धनगर समाजाला आरक्षण मिळालं पाहिजे आणि मग तुम्ही OBCमध्ये आणि मराठा समाजामध्ये जे भांडणं लावण्याचं काम चालू केलेलं आहे हे तात्काळ बंद करा. आणि मनोज दादांची तब्येत ढासळत चाललेली आहे, लवकरात लवकर मराठा समाजाला आरक्षण द्या एवढं कळकळीचं आवाहन करतो. भांडणं लावणं बंद करा, अन्यथा विधानसभेत तुम्हाला किंमत चुकवावी लागेल, हे तुम्ही जाणून घ्या. एवढंच आवाहन करतो आणि या ठिकाणी थांबतो. जय जिजाऊ, जय महाराष्ट्र.
आदरणीय मराठा योद्धा मनोजदादा जरांगे पाटील हे मराठा आरक्षणाच्या मागणीसाठी उपोषणाला बसलेले असताना सरकारनं वेगवेगळ्या प्रकारचे षडयंत्र करून मनोजदादाच्या आरक्षणामध्ये खंड पाडण्याचा आणि मराठा आंदोलनामध्ये फूट पाडण्याचा प्रयत्न सरकारनं हेतू पुरस्कार चालवलेला आहे. ओबीसी समाजाचा गावगाड्यामध्ये मराठा समाजाला संपूर्णपणे पाठिंबा असताना देखील राज्यामध्ये असं वातावरण निर्माण करण्याचा सरकारकडून जाणीवपूर्वक प्रयत्न होतोय की मराठा आणि ओबीसी वेगवेगळे आहेत आणि काही प्रसारमाध्यमं जाणीवपूर्वक केलेल्या काही प्रकाराला असं वळण देऊ लागले की आता ओबीसी आणि मराठांमध्ये भांडण लागलेले आहे. असा कुठलाही प्रकार दिसत नाही. आजच्या आंदोलनामध्ये सुद्धा आमच्या सोबतचे काही ओबीसी बांधव मोठ्या संख्येनं सहभागी झालेले होते. गावगाड्यातला ओबीसी आमच्या सोबत असताना जाती जातीमध्ये धर्माधर्मामध्ये भांडण लावण्याचं काम सरकारनं केलं नाही पाहिजे.
देवेंद्र फडणवीस राज्याचे गृहमंत्री आहे. दोन समाजामध्ये भांडण लावण्याचं काम त्यांनी करू नये आणि ते ज्यांना इशारा देऊन सरकार चालवू लागले त्यांना तत्काळ त्यांनी इशारा द्यावा, आदेश द्यावा की मराठा आरक्षणाचा प्रश्न तत्काळ मार्गी लावा. मनोजदादा जरांगेला दिलेलं, वाशीमध्ये जे दिलेलं चॉकलेट होतं ते खरोखर आता करून दाखवण्याची वेळ आलेली आहे, नाही तर येणाऱ्या निवडणुकामध्ये जनता तुम्हाला तुमची जागा दाखवल्याशिवाय राहणार.
हे जे प्रति आंदोलन आहे, हाके नावाच्या स्वरूपानं या फडणवीसनं तो उपोषणकर्ता बसवलेला आहे. खरं हाकेची जात बघा कोणती आहे, हाकेची जातीची प्रमुख मागणी बघा कुठली आहे. मराठा समाजाचं आंदोलन कसं मोडकळीस आणण्यात येईल यासाठी हाके हा फडणवीसचा माणूस फडणवीसनं हाकेला उपोषणाला बसवलेलं आहे. पण आदरणीय मनोजदादा जरांगे यांच्या पाठीशी सकल मराठा समाजच नव्हे तर प्रत्येक जाती धर्माचा वंचित माणूस त्यांच्या पाठीशी गंभीरपणे उभा आहे. या फडणवीसनं आमच्या मनोजदादा जरांगे यांच्या विरोधात कुठलेही डाव टाकले तरी त्या डावाला, त्यांच्या भूलथापाला आम्ही सकल मराठा समाज आणि आदरणीय मनोजदादा जरांगे कुठेही बळी पडणार नाही, याची नोंद या फडणवीसनं आणि या सरकारनं घ्यावी. छत्रपती शिवाजी महाराजांचा झेंडा कोणता तो मनसेचा जिल्हाध्यक्ष यानं छत्रपती शिवाजी महाराजांचा फोटो असलेला झेंडा याची विटंबना करण्याचा प्रयत्न केला. तसेच त्या ठिकाणी मराठा सेवकांवर त्यांनी हल्ला केला. ते बघू इच्छित आहे की उपोषण हे आंदोलनाचं हत्यार आहे आणि ते लोकशाहीनं आपल्याला दिलेलं आहे. पण हे हत्यार ज्या ज्या वेळेस आदरणीय मनोजदादा जरांगे उपसतात तर सरकारकडे त्यांना विरोध करण्यासाठी कुठली गोष्ट राहत नाही. म्हणून समाजामध्ये तेढ निर्माण व्हावं आणि ही आंदोलनाची आरक्षणाची चळवळ कुठेतरी बंद पडावी, हा डाव या सरकारचा आणि या फडणवीसचा आहे.
आदरणीय संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील, आज आम्ही काल मी अंतरवालीहून आले, मी बघितलं पाटलाची तब्येत खूप खराब झालेली आहे आणि हे त्यांचं 6वं उपोषण आहे. आपण भावांनो एक दिवस पाणी पिलं नाही की आपल्याला असं वाटतं संध्याकाळी किंवा दुपारी आपण पटकन पाणी कधी पितो, पटकन जेवण कधी करतो, पण त्या ढाण्या वाघांना एक अन्नाचा कण सुद्धा खाल्लेला नाहीये. आणि तुम्ही सगळ्यांनी बघितलेला असाल, आदरणीय संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांची नेहमीची भूमिका असते की सगळ्या समाजाला आरक्षण भेटलं पाहिजे, आरक्षण मिळालं पाहिजे आणि तो आपला अधिकार आहे. आणि त्यांची लढाई ही कुठल्याही समाजाशी नाही, नेत्याशी नाही. त्यांचं म्हणणं आहे जो आपला अधिकार आहे तो आपल्याला मिळालाच पाहिजे. आणि माझंही मी एक महिला म्हणून, त्यांची बहीण म्हणून मी सरकारला विनंती करते की त्यांनी तात्काळ अंतरवाली सराटी येथे जाऊन आदरणीय संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटलांना चर्चा करावी, त्यांचं उपोषण सोडवावं, त्यांना पाणी पाजावं. हैदराबाद गॅजेट असेल, गॅजेट असेल, पुन्हा निजाम काळा काही आमच्या ज्या नोंदी सापडलेल्या असतील त्याची अंमलबजावणी तात्काळ करावं, सगळे सोयऱ्याचा कायदा पारित करावा, अशी आमची महाराष्ट्रातल्या माता माऊलींची एक विनंती आहे या सरकारला आणि ही विनंती शेवटची असणार आहे. जर आम्हाला तात्काळ पटकन आदरणीय संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांच्याकडे जरा नाही आले आंतरवालीला तर हा महाराष्ट्र पेटून उठणार. महाराष्ट्रातला माता माऊल्या अजिबात शांत बसणार नाही, कारण की तो माणूस काही साधा नाही. त्यांचं समाज हे त्यांचं घर आहे, समाज हे त्यांचे लेकरं बाळं आहेत. आपण बघू लागलो की 13 महिन्यापासून त्यांनी सतत उपोषण करत आहे. त्यांच्या शरीराची अक्षरशः चाळणी चाळणी झालेली आहे. अहो, आपण एक दिवस घरी गेलो नाही की आपल्याला फोन येतात, पण त्या दादाला घरून सुद्धा फोन येत नाही, तुम्ही कसे आहात कसे नाही. ज्या पद्धतीनं पाटील इकडे उपोषण करतात त्या पद्धतीने आमची माता माऊली पाटलांच्या घरच्या म्हणजे आमच्या वहिनी साहेब या देखील अन्न त्यागून देतात. अहो, असं विठ्ठल रुक्माईचं हे आमचे आदरणीय संघर्ष होता दादा आणि त्यांच्या वहिनी साहेब या विठ्ठल रुक्माई आमच्या साक्षात मराठा समाजासाठी आणि सगळ्या समाजासाठी, आम्ही सगळ्या समाजासाठी आरक्षण मागत आहोत. म्हणून मी सरकारला परत परत एकदा तुमच्या चॅनलच्या माध्यमातून विनंती करत आहे की आपण पटकन आंतरवाली सराटी गाठावं आणि आमच्या आदरणीय संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांचं उपोषण सोडवावं व त्यांच्या मागण्या तात्काळ पूर्ण कराव्या, नाहीतर ही महाराष्ट्रातली माता माऊली शांत बसणार नाही.
हा रोल.
जय शिवराय. संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे यांनी सहाव्यांदा जे आरपारचं उपोषण पुकारलं होतं त्याला पाठिंबा दर्शवण्यासाठी जालना जिल्ह्यानं बंद पुकारला होता. त्यामध्ये भोकरदन तालुक्यानं सुद्धा बंद पुकारला आणि भोकरदन शहरात संपूर्ण सर्व जाती धर्माच्या दुकानदारांनी आम्हाला सहकार्य केलं. सकल मराठा समाज, सर्व समाज बांधवांचा सकल मराठा समाजाच्या वतीनं खूप खूप आभार. जय
सकल मराठा समाजाच्या वतीने भोकरदन 100% बंदचा प्रतिसाद मिळाला, याबद्दल सर्व व्यापाऱ्यांचे सर्वांतर्फे आभार.